श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा माझा ब्लॉग आहे बघा, आपले ब्लॉग बाहेरचे आहेत आणि रेसिपीचे सुद्धा आहेत. तर मी तुम्हाला आज शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवून दाखवणार आहे. तरी बघा, माझी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, भरपूर आहेत. आणि बघा तुम्ही, तर मी कट करून तुम्हाला एक सिक्रेट सांगणार आहे शेवग्याची भाजी दाटसर आणि कशी व्हावी म्हणून. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला समजेल. आत्ताच मी पूजा वगैरे झाल्याचं तुम्हाला मी हळदी कुंकू पण लावले बघा. आणि बाहेर वातावरण पण बघा तुम्ही. आणि असं तसं आहे. इथे मी खोबरं घेतलेलं आहे. आणि एवढंसं खोबरं मी घालणार नाही आहे, पण घेतलेलं आहे, त्याच्यातलं थोडंसंच खोबरं मी घालणार आहे. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि पूर्ण ब्लॉग बघा, म्हणजे तुम्हाला समजेल, स्किप वगैरे करू नका. चला आपण स्टार्ट करूया रेसिपी. आहे ना? तर बघा, अशा पद्धतीने शेंगा चिरायच्या आहेत, जे एवढे लांबडी नाही आहे. ते काय होतं, एक असं केलं की इकडून असं निघतं आणि हे असं करायचं, आणि ह्या साईडनं असं केलं की ह्या साईडचं असं निघतं. म्हणजे दोन्ही साईडने आपल्याला शेंगाचं हे निघून जातं, साल्टं निघून जातं ह्याला टलकं. आणि हे साल्टं जे आहे ना, ते असं पूर्ण काढून घ्यायचं आहे. ते काय होतं मग असं काढलं ना व्यवस्थित, हे बघा तुम्ही, प्रत्येक शेंगाचं असं साल्टं काढते. हे बघा, ह्याचे काढायचे अजून, हे बघू शकता. तर आपली शेंगा पटकन शिजतात आणि वेळ लागत नाही आहे आणि खाताना सुद्धा चव लागतात, कडवटपणा वगैरे असं काही लागत नाही आहे. किंवा निबार जर शेंगा असेल तर पटकन असं शिजून जातात. हे बघा तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने सर्व शेंगा तुम्ही काढून घ्यायच्या आहेत सालेट असं. तर इथे बघा शेंगा अशा चिरून पाण्यात टाकलेल्या आहेत आणि इकडे खोबरं चिरून घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि कोथिंबीर. कोथिंबीर आपले सगळ्यात महत्त्वाचं आहे, कोथिंबीर टाकायचीच म्हणजे भाजीला छान मस्त चव येते दुसरीकडं. आणि जे तुम्हाला मी सिक्रेट सांगणार आहे ते आता सांगणार आहे. बघा तुम्ही, भाजी दाटसर होण्यासाठी आपण खोबऱ्याचा मसाला बनवतो, वाटण बनवतो, ते आपण काय करायचं आहे, भाजून घ्यायचं आहे खोबरं. कारण खोबऱ्याला जर समजा हे ओलं असेल, हे असेल तरी आपल्याला खोकल्याचा वगैरे हे होत नाही आहे. कधीही खोबरं भाजून घ्यायचं आणि भाजलेल्या खोबऱ्याची भाजी खूप छान लागते. नॉनव्हेज वगैरेसाठी आपण कसं भाजून घेतो त्या पद्धतीने. असं मी लसूणच्या पण पाकळ्या मी त्याच्यात टाकलेल्या आहेत आणि इकडे सुद्धा ठेवलेले आहे की ठेचून टाकण्यासाठी, का ठेचून टाकलेलं लसूण खूप छान असं लागतो. चला ब्लॉग कंटिन्यू करा. आता इथे मी वाटण करून घेतलेलं आहे, कोथिंबीर टाकलेली आहे त्याच्यात आणि इथे गरम पाणी केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला हवं तसं कमी जास्त पाणी घेऊ शकता. आणि मी इकडे फोडणीसुद्धा टाकलेली आहे. फोडणीला मी जिरे, लसूण, टोमॅटो वापरले आहे. कोण मोहरी वापरतं, तुम्ही वापरत असाल तरी वापरा. मला मोहरी आवडत नाही, त्याच्यामुळे मी वापरत नाही आहे. कोण कोण वापरतं. मी जिऱ्याची आणि लसणाची फोडणी दिलेली आहे.
आता मी याच्यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे थोडंसं, घरचा मसाला अजून मी टाकणार आहे आणि आपला वाटण केलेला जो मसाला होता ते सुद्धा टाकलेला आहे. मस्त असं परतून घ्यायचं आहे. आणि आपलं लाल तिखट घरचं तुम्ही कोणतं मसाला, काळा मसाला वापरत असाल किंवा आपलं जे चटणी असं येसूर बोलतो आपण ते तुम्ही टाकायचं आहे. असं मी टाकून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठसुद्धा टाकलेलं आहे. आता हा याच्यात थोडंसं एक पाणी टाकायचं आहे आणि हा मसाला 2 मिनिटभर मस्त असा भाजून घ्यायचा आहे. आता बघा ह्याला मस्त असं तेल सुटायला लागलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. कोणत्याही भाजीला गरम पाणीच वापरायचं आहे. गरम पाण्याने मस्त भाजी चव येते, नाहीतर गार पाणी टाकलं की काय होतं, जो आपला गरम मसाला वगैरे असतो तो थंड होऊन जातो. आणि हा मसाला नेहमी असा हलवत राहायचा, कारण काय होतं खाली मसाला लागतो आपला व्यवस्थित. असं एका 2 मिनिट मस्त छान असा भाजून घ्यायचा, म्हणजे जो मसाल्याचा जो कच्चापणा आहे. आता बघा या मसाल्यामध्ये आपण शेंगा टाकून घेतलेल्या आहेत आणि शेंगाच टाकल्यानंतर सुद्धा 1-2 मिनिटभर असंच परतून घ्यायचं आहे, तुम्हाला दिसत आहे. आणि आता आपण टाकणार आहोत आपलं सिक्रेट. सिक्रेट म्हणजे आपलं हे आहे आपली चण्याची डाळ. आणि चण्याची डाळ का टाकायची, कारण हरभऱ्याच्या असते ती डाळ, ती बघा मी गरम पाण्यामध्ये 15-20 मिनटं भिजू घातली होती. तुम्हाला जर आधी टाईम असेल तर तुम्ही, कारण ही डाळ शिजायला टाईम लागतो, मग आपला शेंगा लवकर शिजतात आणि डाळ कच्ची राहते, राहू नये त्याच्यामुळे आपण 15-20 मिनिट हे डाळ भिजत घालायचे आहे. तुम्हाला टाईम असेल तर तुम्ही अर्धा ताससुद्धा आधी घालू शकता आणि जर शक्यतो टाईम नसेल, याचं झालेलं असेल तर तुम्ही पटकन गरम पाण्यामध्ये टाकायचे. अगदी बघू शकता तुम्ही माझी अर्धी डाळ तर इथे शिजलेली आहे बघा, नकाने 2 भाग होते त्याचे. तर अशा पद्धतीने ही शेवग्याच्या भाजीमध्ये खूप महत्त्वाचे काम करतं. अगदी एवढी चविष्ट <clears throat> भाजी होते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप म्हणजे खूप चव येते भाजी. आणि डाळ टाकून मस्त अशी भाजी हलवायची आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे सगळं आणि मगच आपण पाणी टाकणार आहोत. मला हवं तेवढं तुम्ही रस्सा करू शकता. आणि याच्यात लास्टला आपण शेंगदाण्याचे कूट टाकणार आहोत, कारण त्याने भाजीला दाटसरपणा येतो आणि आपण <clears throat> डाळ टाकलेले आहे त्याच्यामुळे जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तर गाईज मस्त अशी आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार आहे. आणि कोणाकोणाला शेंगा आवडतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेवग्याच्या शेंगा शरीरासाठी खूप चांगले आहेत. जेवढं आपल्याला नॉनव्हेजमधून कॅल्शियम भेटत नाही तेवढं ह्या शेंगांमधून आपल्याला कॅल्शियम भेटतं. कोणी खात नसेल तरी अशा पद्धतीने नक्की ट्राय करा, भाजी खूप छान आणि चविष्ट होते आणि आपल्याला सुद्धा शरीराला चांगले असते. त्याच्यामुळे ही तुम्ही भाजी भाताबरोबर आणि बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते चपातीऐवजी. इकडे बघा माझी बाजरीची भाकरी इकडे मी ठेवलेली आहे एकीकडे गॅसवरती.
अशा पद्धतीने बाजरीची भाकरी बनवते. आता ही पलटी मारून गॅसवरतीच भाजून घेते. तर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक कमेंट तुमची जरूर जरूर करा आणि तुमचीसुद्धा रेसिपी मला शेअर करा. मी नक्की तसं ट्राय करेल, हे करेल, मला आवडेल तुम्ही रेसिपी ट्राय केलेली. आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरायचं नाही. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये रेसिपी घेऊन, आपली नवीन रेसिपी घेऊन. चला बाय. इकडे बघा माझी मस्त कडक अशी बाजरीची भाकरी तयार आहे. तुम्हाला जर बाजरीची भाकर गॅसवरती कडक कशी करायची, अगदी आपली चुलीवरची कशी लागते, तर माझा ब्लॉग बघा, त्याच्यावरती एक मी ब्लॉग बनवेल. पण आता बघा कसं मस्त असं तुम्हाला जर मोडून दाखवते, कुर असा आवाज येईल. आता मी तुम्हाला इथे बघा भाकरी अशी मोडून दाखवते. हे बघा मस्त अशी कुरकुरीत अशी भाकरी झालेली आहे. ही तुम्ही अशी पद्धतीने हे बघा एकदम अशी कडक, जशी आपण गावाकडं चुलीवरती भाकरी भाजतो त्या पद्धतीने गॅसवर सुद्धा तुम्ही भाकरी अशी बनवू शकता. ठीक आहे.